मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची अशी भाजी दाखवणार आहे. ते खमंग आणि टेस्टी असणार आहे. खमंग असे वडे आहेत, त्याचे करतानाच इतका सुंदर वास सुटतो, लगेच खायची इच्छा होते. हे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. इथे मी 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. ती तडतडली की जिरं टाकायचे, ते तडतडलं की इथे लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर याचं वाटण घेतलेलं आहे आणि हळद टाकलेली. हे चांगलं परतून घ्यायचं. हे परततानाच एकीकडं डाळ, त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर हे असं सगळं वाटून घ्यायचं. त्यामध्ये लसूण टाकलेलं नाही आणि ह्यातलं थोडीशीच डाळ, पोह्याचा छोटा चमचा असतो तेवढीच डाळ वाटलेली ते घेतलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. याच्यात कांदा, लसूण मसाला आणि लाल तिखट टाकलेलं आहे. पण हे करताना जास्त वेळ आमटी शिजवत ठेवायची नाही, एक उकळी आली की बंद करायचं, कारण घट्ट होते ही खूप. इथे मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. हे एक उकळी आली की बंद करायचं, कारण ही घट्ट होत जाते, चवही फार सुंदर येते याची. ही अशी डाळ घेतली आहे. इथे हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, मीठ असं टाकलेलं आहे. हे घट्टसर वाटून घ्यायचं, पाणी जास्त टाकायचं नाही, जसे त्याचे वडे होतील असं. इथे असे वडे टाकायचे, हाताने टाकू शकता किंवा चमच्याने टाकू शकता. खूप छान सुंदर तळतानाच वास येत होता आणि चवही खूप सुंदर होती. ह्याचा सोनेरी कलर येतोपर्यंत तळायचं बारीक गॅसवर. हे झालेले आहेत आपले वडे रेडी आणि हे भाजीत टाकायचं आणि लगेच खायचं.